आम्ही किती निधी दिला, पण निधी वापरणारे जर योग्य लोक नसले, त्या ठिकाणी त्या निधीच्या माध्यमातून केवळ भ्रष्टाचार करणारे लोक असले तर ह्या सगळ्या योजना तुमच्यापर्यंत पोचू शकणार नाही. तो जर झोपडीत राहत असेल, कच्च्या घरात राहत असेल तर त्याला पक्क घर बांधण्याकरता माननीय मोदी साहेबांच्या प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये 2.5 लाख रुपये देखील आम्ही देऊ, त्याचं पक्क घर देखील आम्ही बांधून देऊ. पण मदन भाऊनी तर या ठिकाणी नाल्यांच्या ठिकाणी अतिक्रमित झालेल्या जवळपास 7 ते 8 हजार लोकांकरता एक अतिशय चांगली योजना आणली, ई क्लासची जमीन शोधून काढली आणि त्यावर ही घरं त्या ठिकाणी बांधण्यात येणार आहेत. त्याला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. कदाचित महाराष्ट्रातली ही पहिली नगरपालिका असेल की ज्या ठिकाणच्या गरिबांना अतिक्रमणातनं काढून अतिशय चांगल्या पद्धतीच्या इमारतीमध्ये सर्व सुखसोयींसहित त्यांचं स्वतःचं घर हे या ठिकाणी आपण देणार आहोत. आणि त्याकरता केंद्र सरकार आणि राज्य सरकार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पैसे देते आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा विचार आपण करतोय. एक विकासाची ब्लूप्रिंट आपल्याकडे आहे, पण ही विकासाची ब्लूप्रिंट कधी कामी येईल जर